viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शेवग्याची शेंग टाकून डाळीची आमटी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी छान भाजलं, त्यातच लसूण आहे तो चेचून घेतलेला तो सुद्धा टाकूया. त्यातच कढीपत्ता आहे तो सुद्धा टाकूया आणि दोन सुक्या लाल मिरच्या आहेत त्यासुद्धा टाकूया. गॅस एकदम स्लो करायचा, म्हणजे मसाला भाज भाजताना करपत नाही. आता त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर. व्यवस्थित असा मसाला भाजून घेऊया. त्यातच तुरीची आणि मुगाची डाळ शिजून घेतले, त्यात एक टोमॅटो आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. त्यात शेवग्याची शेंग जराशी वाफलून घेतलेली आहे, लई शिजू दिली नाही, नुसती एक उकळी येऊ दिलेली आहे. आता आपण डाळीमध्ये शिज शेंग शिजू देऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. तर दहा ते पंधरा मिनटं छानपैकी आमटी उकळू देऊया, म्हणजे शेंगसुद्धा शिजली जाते. तर दहा ते पंधरा मिनटं झाल्यात, आपण बघूया शेंग शिजली का, कारण की आपण अर्धवटच शिजवलेली होती. तर शेंग छानपैकी शिजली, तर रेडी झाली आपली शेवग्याची शेंग टाकून आमटी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.